नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की AnnasahebPatil महामंडळाकडे आपण जेव्हा अर्ज करतो आणि समोरून अर्ज Reject होतो, त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे आणि कसं कशा प्रकारे आपण परत अप्लाय करणार आहोत, तर डिटेलमध्ये समजूया आणि Reject होण्याची कारणे काय असतील ते पण आपण समजूया. सर्वप्रथम आपण बघणार आहोत की Reject होण्याची रिझन काय असतील, म्हणजे कारण काय असेल की का आपलं फॉर्म Reject झालेला आहे. खूप जण असं म्हणतात की यार आम्ही म्हणजे कास्टमध्ये बसत नाही, AnnasahebPatil या मंडळातर्फे अर्ज करत असाल, तुम्ही मराठा कुणबी असाल, त्या केसमध्ये सुद्धा तुम्ही फॉर्मच सबमिट करू शकत नाही. Reject होण्याची चार पाच कारण असतील. पहिलं काय, एक तर तुम्ही डिटेल चुकीची एंटर केली असेल. सेकंड काय, एकतर तुमच्याकडे जे डॉक्युमेंट तुम्ही अपलोड केलेले ते डॉक्युमेंट तुम्ही एकदा चेक करा की ते ओरिजिनल आहे का. म्हणजे आता तुम्ही फॉर एक्झाम्पल आधार कार्डची झेरॉक्स अपलोड केली असेल किंवा तुमचं रेंट रेंट ॲग्रीमेंट असेल त्याची प्रत प्रॉपर ओरिजिनल स्कॅन करून न करता तुम्ही तशी तशी अपलोड केली असेल. थर्ड काय असू शकतं, तुमचं लाईट बिल आहे ते चुकीचं अपलोड केलं असेल किंवा तुमचं इन्कम प्रूफ म्हणजे तुम्ही सबमिट केलेलं आहे ते पूर्ण फॅमिलीचं नसेल केलेलं अपलोड. बघणार आहोत की काय रिझनमुळे आपला फॉर्म Reject झालेला आहे. तर आपण इथे व्ह्यू कमेंटवर क्लिक करणार आहोत. तुम्हालाही असंच डॅशबोर्ड दिसेल जिथे कमेंट लिहिलेली असेल. इथे लिहिलेलं आहे की इन्कम टॅक्स प्रूफ पूर्ण फॅमिलीचं अपलोड केलेलं नाही. त्यासाठी आपल्याला एक तर I T R upload करत असेल तर पूर्ण फॅमिलीचा I T R upload करावं लागेल. अदरवाईज आपल्याला इन्कम प्रूफसाठी आपला इन्कम सर्टिफिकेट घ्यावं लागेल तलाठी, ग्रामसेवक कुणाकडनं सुद्धा, आणि ते घेऊन इथे अपलोड करावं लागेल. तर आपल्याला नेक्स्ट कसं फाईल अप्लाय करायचं, परत इथेच जाऊन अप्लाय वर क्लिक करून टू अप्लाय फॉर लोनवर क्लिक करायचं आहे. आणि नंतर आता इथून पुढे कसं करायचं आहे लोनसाठी अप्लाय, आपल्याकडे खूप सारे व्हिडिओ बनवले आहेत आपण आपल्या चॅनलवर, आपण प्लेलिस्टमध्ये बघू शकता. प्रॉपर आपल्याला लिस्ट पण भेटून जाईल.